कुणीतरी म्हणलंय बघा, the best thing about the time is it changes. वेळेबाबतची सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की वेळ बदलते आणि ह्याचाच प्रत्येकाला प्रत्येक भारतीयाला आलाय. 19 नोव्हेंबर 2023 वर्ल्ड कप फायनलची मॅच. भारताला ज्या ऑस्ट्रेलियानं पराभूत केलं त्याच ऑस्ट्रेलियाचा सुपडा साफ करत भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये धडाकेबाज एंट्री घेतली. 471 दिवसांनी भारतीय संघानं आपला बदला पूर्ण केलाय. 2 वर्षापूर्वी वर्ल्ड कप भारतात पार पडला होता. पहिल्यापासून आपली भारतीय टीम अजिंक्य होती, कुणी हरवलंच नाही. सगळ्यांना धूळ चारत भारत फायनलमध्ये पोहोचलं आणि फायनल होती ऑस्ट्रेलियाच्या विरोधात. आता ऑस्ट्रेलिया आणि भारत म्हणजे जन्माजन्माची दुश्मनी. भारत ऑस्ट्रेलिया टेस्ट मॅच म्हणजे तर काही विचारायलाच नको, माणसं कामधंदा सोडून मॅच बघत बसतात. मग अशा ऑस्ट्रेलियाबरोबर आपली वर्ल्ड कपची फायनल झाली आणि त्या मॅचमध्ये ऑस्ट्रेलियानं आपल्याला हरवलं. अख्खा भारत देश त्या दिवशी रडत होता. पोरांच्या डोळ्यातलं पाणी थांबता थांबत नव्हतं. पुढं 4-4 महिनं पोरं त्या मॅचच्या हायलाइट्स बघून रडत होती. आणि मग अशात T20 world cup आला. कॅप्टन हिटमॅननं सगळं दुःख विसरलं आणि परत कामाला लागला. सोबतीला कोहलीची खंबीर साथ होती आणि ह्या सगळ्यात भारतानं T20 world cup जिंकला. भारतीयांच्या मनावर वर्ल्ड कप फायनलची जी थोडीशी जखम होती ती थोडी कमी झाली. आणि मग आली चॅम्पियन्स ट्रॉफी. 12 वर्षापूर्वी म्हणजे 2013मध्ये भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. मग ह्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सुद्धा भारतानं पहिल्यापासून सगळ्यांना बाद करायला सुरुवात केली. आधी बांगलादेश आला, माघारी गेला. पाकिस्तान आला, <laughs> विचारायलाच नको. न्यूझीलंड सगळ्याचा सुपडा साफ करत भारत पोचलं सेमीफायनलमध्ये आणि सेमीफायनल होती ऑस्ट्रेलियाबरोबर. आणि मग सगळ्यांना खडा हू आज भी यही हे गाणं आठवायला लागलं. सगळ्यांच्या डोळ्यासमोर 19 नोव्हेंबर 2023चा प्रत्येक क्षण उभा राहिला. च्या आईला सगळ्या नॉकआउट मॅचेसमध्ये प्रत्येक वेळेस ऑस्ट्रेलिया आपल्यासमोर येते आणि आपल्याला टुर्नामेंटच्या बाहेर काढून जाते. सेमीफायनलची मॅच सुरू झाली आणि पहिला धक्का भेटला, भारतानं टॉस हारला. आता मॅच सुरू झाली, ऑस्ट्रेलियाची पहिली बॅटिंग होती आणि समोर होता तो नराधम राक्षस, ज्यानं गेली 2 वर्ष भारताच्या सुखात लिंबू पिळला होता, ट्रॅव्हिस हेड. मोहम्मद शमी पहिलीवर टाकायला आला आणि पहिल्याच बॉलवर ट्रॅव्हिस हेडचा कॅच सुटला. बोंबाला म्हणलं सगळं संपलं, गेली मॅच. अहो कारण ती मारतेच जनावर तो आणि त्यात पुढं भारत दिसल्यावर तर त्याला काय होतंय काय माहिती. पण झालं, तिसऱ्या ओव्हरीत कॉनलीची विकेट पडली. पण ट्रॅव्हिस हेड काय ऐकायलाच मागत नव्हता, नुसतं सिक्स नुसतं फोर. आता बाकी स्टेडियममधली भारतीय सगळी माणसं गप बसली होती आणि अशात वरुण चक्रवर्ती आला. चक्रवर्तीच्या वरुणनं हेडांच्या ट्रॅव्हिसला गांडावला आणि शुभमन गिलनं कॅच घेऊन ट्रॅव्हिस हेडला माघारी पाठवला. मग काय अख्ख्या स्टेडियममध्ये नुसता कालवाच, कारण त्या टायमाला ह्यो ट्रॅव्हिस हेड भारताच्या पुढं असलेली सगळीत मोठी अडचण होती. मग तिथनं वळणं वळणं घेत मॅच चालू झाली. शमीनं परत स्टीव्ह स्मिथचा बी कॅच सोडला, परत 1-2 विकेट पडल्या, पण तो स्मिथ काय थटायचं नावच घेत नव्हता. त्याच्याबरोबर त्याच्या जोडीला होता तो अलेक्स कॅरी. आता स्मिथचा कॅच सोडलेला शमीनं, त्याच्यामुळे मोहम्मद शमी म्हणला ह्याच्या दांड्या मीच काढणार आणि शमीनं ओव्हर टाकायला सुरुवात केली आणि 37व्या ओव्हरीत त्यानं स्मिथच्या दांड्या गोल केल्या. परत कालवा सुरू झाला आणि तो स्टीव्ह स्मिथ जातोय तवर आला मॅक्सवेल.
काय तिच्या आईला, यांच्या टीममध्ये एक एक असलं प्लेअर भरले तर का नाही, एक गेला की दुसरा येतोय, दुसरा गेला की तिसरा येतोय, शेवटपर्यंत नुसतं दाकदुक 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 चाललेलं असतंय. आल्या आल्या मॅक्सवेलनं बॉल टोलवाय सुरुवात केली आणि त्याच्या पुढच्या बॉलवर अक्षर पटेल म्हणला बास झालं, जा घरी. आणि मॅक्सवेलच्या बी दांड्या गोल झाल्या. असं करत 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 ऑस्ट्रेलियाचा डाव गुंडाळला 264वर. तशा रन लय नव्हत्या, पण पुढं ऑस्ट्रेलियाची टीम होती, त्याच्यामुळे थोडं थोडं टेन्शन वाढत होतं. भारताची बॅटिंग सुरू झाली. Rohit Sharma खाऊन मारत होता, त्यात त्याचं 2 कॅच सुटलं. म्हणलं आता Rohit Sharma काय सुट्टी देत नसतोय. जवा जवा कॅच सुटलाय का नाही त्याचा, जवा जवा जीवनदान भेटलंय ना तवा तवा विचारच करायला नको. भाऊ दुसऱ्या कोणाला खेळूनच देत नव्हता, एकटाच आणत होता. आता दुसरीकडे शुभमन गिल 8 रना करून आउट झाला आणि तो जातोय तवर Rohit Sharma मागणं म्हणला थांब मी पण आलो, आणि हिटमॅननं पण विकेट सोडली. आता म्हणला अवघड झाले. मग Virat Kohli आणि श्रेयस अय्यर दोघं जण मैदानात आली आणि असंच टिकून खेळत असलेला श्रेयस अय्यर 45 रनावर आउट झाला. पण तरी पण आपल्या लोकांच्यात जरा ताकद होती, कारण मैदानावर Virat Kohli ऑस्ट्रेलियन बॉलर्सला मोजून मापून हाणत होता. ही जोडी चांगली रंगात आली होती. तेवढ्यात अक्षर पटेल आउट झाला, पण काही टेन्शन नव्हतं. Virat Kohli एक नंबर खेळत होता. दुसरीकडे KL Rahul दुर्रा करत होता. इकडे ह्यानं सिक्स आणला की तो तिकडून यायचा आणि तो बी हाणायचा. आणि असंच एक बॉल कोहलीनं उचलला, पण बॉल 6 पर्यंत काय पोचला नाही. कोहलीनं शॉट मारला होता खरं तर अंपायरनं 2 हात वर करावं म्हणून, पण अंपायरनं एकच हात वर केला आणि कोहली आउट झाला. मग आला हार्दिक पांड्या. पांड्या आणि राहुल दोघं हळूहळू हळूहळू एंड लाईन पर्यंत पोहोचत होते. रन पाहिजे होते 20 बॉलमध्ये 24 आणि हार्दिक पांड्यानं गोलीगत एक छकडी टाकली. संपलं, गंभीर येडा झाला. कोहली तिकडे बेन स्टोकला हाका मारायला लागला आणि ह्याच्यावर पांड्यानं अजून एक बॉल घुमावला. झालं म्हणलं संपलं सगळं. डायरेक्ट 3 ओव्हरमध्ये 12 रनावर मॅच आली. आणि मग परत पुढच्या ओव्हरला अजून एक 4 मारला. मग रन राहिलेल्या 6, बॉल होते 14. सगळ्यांनी मोबाईल बाहेर काढले. पांड्या 6 मारून मॅच संपवणार. एलिसनं बॉल टाकला, पांड्यानं सरळ बॅट घुमावली, बॉल वर गेला आणि सगळे खुर्चीवर उठून उभे राहिले. पण मध्येच मॅक्सवेल नावाचा बोका आला. झालं, पांड्या आउट झाला, पण भाऊ त्याचं काम करून गेला होता. मग आला जडेजा. आता रन पाहिजे होत्या 4. KL राहुलनं हार्दिककडे बघितलं आणि म्हणला तुला मागा 6 मारायचा होता ना, तुला नाही जमलं मी मारतो, don't वरी. आणि KL राहुलनं 6 मारला आणि भारत ऑस्ट्रेलियाला हरवून चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये पोहोचली. आणि डायरेक्ट 19 नोव्हेंबर 2023ची चित्र डोळ्यापुढे उभे राहिली. डोळ्यात पाणी आलेल्या सगळ्या भारतीय प्लेयर्सची तोंड आठवायला लागली. डोळ्यात पाणी आलं होतं. स्क्रीनवर Rohit Sharma आणि विराट कोहलीला आनंदानं एकमेकांना मिठी मारताना बघितलं आणि म्हणलं बास, एक इंसान को इससे ज्यादा और क्या ही चाहिए होता है. सगळ्या टीमला एन्जॉय करताना बघितलं आणि आत्ता जरा कुठतरी वाटतंय 19 नोव्हेंबर 2023चा बदला थोडासा पुरा झालाय. आता ही सेमीफायनलची मॅच जिंकण्याच्या मागं 3 कारणं होती बघा.
पहिलं कारण Virat Kohli ची बॅटिंग. Rohit Sharma गिल आउट झाला, त्याच्यानंतर कोहलीनं टिकून खेळत 84 धावा केल्या आणि ह्या धावा टीम इंडियासाठी महत्त्वाच्या ठरल्या. आता ह्याच्या पुढचं कारण म्हणजे भारताची नादखुळा बॉलिंग. मोहम्मद शमी, वरुण चक्रवर्ती आणि रवींद्र जडेजा तिघांनी ऑस्ट्रेलियाच्या टीमचं कंबरडं मोडलं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मिडल ऑर्डरमधले प्लेयर्स. एका बाजूला Virat Kohli संयमाने एक बाजू सांभाळत होता आणि दुसरीकडे अय्यर, अक्षर पटेल, राहुल, हार्दिक पांड्या धुडगूस घालत होते. आणि अशा प्रकारे भारतानं सेमीफायनल जिंकली. आता भेटूया फायनलमध्ये. बाकी भारत फायनलमध्ये गेला आहे, त्याच्यामुळं फायनलची मॅच होणार आहे दुबईला. आता हे का, ह्याचं कारण सांगायची गरज नाही. आणि आता चॅम्पियन्स ट्रॉफी तिसऱ्यांदा जिंकायची संधी भारताला मिळाली. मग बघूया कशी होते फायनलची मॅच. बाकी तुम्हाला सेमीफायनलची मॅच कशी वाटली त्याबद्दलची तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.